एक अंगठी काही टक्के कमी दराने खरेदी केली आणि काही टक्के जास्त दराने विकली, प्रॉफिट होणार की नाही, तोच प्रश्न आहे. बघा, अंकितने चिन्हांकित किमतीपेक्षा म्हणजे छापील किमतीपेक्षा म्हणजेच मार्क्ड प्राइसपेक्षा 40% कमी दराने एक अंगठी खरेदी केली आणि तीच छापील किमतीपेक्षा 8% अधिक दराने विकली तर त्याला नफा किती मिळाला, असा एकदम सिंपल प्रश्न आहे. अशा प्रश्नामध्ये काय करायचं, जी छापील किंमत असते म्हणजे MP marked price जी असते आपण अज्युम करायची 100, म्हणजे 100 हे छापील किंमत आहे. छापील किमतीपेक्षा 40% कमी दराने अंगठी खरेदी केली. मला सांगा, छापील किमतीपेक्षा 40% कमी म्हणजे 100 पेक्षा 40% कमी म्हणजे किती रुपयाला खरेदी केली, 60 रुपयाला. आणि MP पेक्षा 8% अधिक दराने तिला विकलं म्हणजे विक्री किंमत म्हणजे सेलिंग प्राइस किती झाली, 100 पेक्षा 8 जास्त म्हणजे किती येणार, 108. आता बघा ना किती सिंपल झालं. वस्तू 60 रुपयाला खरेदी केली, खरेदी किंमत 60 रुपये आहे आणि तीच वस्तू 108 रुपयाला विकली म्हणजे वस्तूची विक्री किंमत 108 रुपये. मला सांगा, 60ला खरेदी केली, त्या 60वर किती रुपये एक्स्ट्रा मिळाले, 108 मधून 60 गेले 48, म्हणजे 60वर 48 रुपये एक्स्ट्रा मिळाले तर मला 100वर किती मिळतील, म्हणजेच मला शेकडा नफा मिळेल. बघा आता 0 0 कॅन्सल, 6 एके 6, 6 8 48, 8 गुणिले 10 बरोबर उत्तर येतं 80%, जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक 2. ऐक नाही सिंपल सांगा, फक्त कॉन्सेप्ट आहेत बाकी काही नाही आणि ट्रिक्स आहेत. अशाच चांगल्या ट्रिक्ससाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.